नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. कालच अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी पत्रकार परिषद घेतली आणि गेल्या मागील दोन महिन्यापासून जे काय त्यांच्या चारित्र्यावरती म्हणजे जे शिंतोडे उडवत होते, अपप्रचार जो चालू होता त्याच्यावरती त्यांनी खुलासा केलेला आहे. परंतु मला वाटतंय की ज्या वेळेला त्यांच्यावरती आरोप होत होते त्याच वेळेला त्यांनी एखादा व्हिडिओ करून यावरचं खंडन करायला पाहिजे होतं. याचं कारण असं आहे, ज्या वेळेला समोरच्या समोरचा आपल्यावरती आरोप करतो आणि त्यावेळेला माणूस सहन करतो, त्यावेळेला लोकांना शंकेला स्थान त्या ठिकाणी प्राप्त होतं. अशी वेळच येऊ द्यायची नाही, कारण चारित्र्यापेक्षा पोट नक्कीच महत्त्वाचं नाही आहे. कारण पहिलं महत्त्वाचं काय आहे, आपलं व्यक्तिमत्व आहे. चारित्र्य आपलं उत्तम ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर मग बाकीच्या गोष्टी येतात. वळूया आपल्या विषयाकडे. शेवटी बांध फुटलाच आणि येणारा काळ कठीण आहे, परंतु पुन्हा त्यांना यश कशा पद्धतीनं आणि केव्हा मिळू शकतं हे आपण या ठिकाणी त्यांच्या कुंडलीद्वारे बघायचं आहे. जन्म झाला त्यांचा आठ ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद साली बार्शी येथे त्यांचा जन्म झालेला आहे. तूळ रास त्यांची आहे, सात या ठिकाणी पहिल्या स्थानात दिलेला आहे. धनुराशीमध्ये शनी, हर्षल आणि नेपच्यून आहे. गुरुच्या राशीमध्ये शनी आहे, त्यामुळे थोडासा त्यांना निर्णय घ्यायला वेळ लागतो. धनुराशीमध्ये शनी असल्यामुळे ज्या त्या वेळेला ज्या त्या गोष्टी संपवल्या तर नक्कीच त्या फायदेशीर ठरतात, भिजत जर ठेवल्या तर नक्कीच त्रासदायक ठरतो. अशा पद्धतीचा हा धनुराशीचा शनी हा लोक फळ देतो, परंतु प्रॅक्टिकली आपण ब बदलावा लागेल आणि ज्या त्या वेळेला त्याचं उत्तर देणं गरजेचं आहे. कुंभ राशीमध्ये राहू आहे आणि मिथुन राशीमध्ये गुरु आहे. या गुरुची दृष्टी या शनीवरती पडलेली आहे आणि गुरु कुंडलीमध्ये राशी कुंडली प्रमाण नवव्या स्थानामध्ये असल्यामुळे नक्कीच तो चांगला म्हणजे आपण चांगला आहे म्हणू शकतो. चंद्र गुरुचा नवपंचम योग आहे, नक्कीच हा योग त्यांच्या कुंडलीमध्ये चांगला आहे, चंद्र आणि गुरुचा. त्यामुळे त्यांना अभिनेत्री म्हणून यश सुद्धा चांगल्या पद्धतीनं मिळालं. त्यांनी आतापर्यंत चारित्र्य सुद्धा व्यवस्थितपणे होतं, परंतु राजकारण आणि सिनेसृष्टी या दोघांचा एक घनिष्ठ वेगवेगळा असा संबंध असल्यामुळे प्रॉब्लेम असा होतो की राजकारणांची नावं किंवा अभिनेत्रींची नावं अशी राजकारणांच्या ह्याच्याबरोबर जोडली जातात आणि त्याला काहीतरी बेस असावा लागतो. नाहीतर काय होतं, यापुढं अशी कोणीही नावं घेताना फार सांभाळून घ्यायला पाहिजेत अशीच योजना आता ह्यांनी घेतलेली दिसती आहे. कारण कोणीही कोणाची नावं जोडली जातात आणि कोणीही कोणाचं नाव बदनाम केलं जातं. त्यानंतर सिंह राशीमध्ये शुक्र, मंगळ, केतू, बुध. केतू हा आपल्याला माहिती आहे, ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी काढून घेण्याची ताकद या केतूमध्ये आहे आणि त्याच्याबरोबरच शुक्र आहे, मंगळ आहे आणि बुध सुद्धा आहे. त्यामुळं जे काही या इथून पुढे त्यांना काही गोष्टी निर्णय घ्यावे लागतील त्या अत्यंत विचारपूर्वक घ्याव्या लागणार आहेत. कारण तीस जानेवारीपर्यंतचं ग्रहमान सर्वांसाठीच अनिष्ट ग्रहमान अशा पद्धतीनं आहे. तोपर्यंत नक्कीच त्यांनी पूर्ण विचार करून निर्णय घ्यावे लागतील. आणि शनी म्हणजे जो कायदे कानून करून घेणार आहे आणि जो स्वतःवरती स्वतःची नावं म्हणजे खराब करून असं करणं चुकीचं आहे. म्हणजे जर स्वतःचं नाव खराब होत असेल तर त्या व्यक्तीला जरूर धडा शिकवणं गरजेचं आहे की यापुढे पुन्हा आपल्या नादाला लागणार नाही आहे. ग्रहमान असं त्यांच्या कुंडलीमध्ये आहे की तीस जानेवारीपर्यंत नक्की त्रास होईल, त्याच्यानंतर थोडंसं मे पर्यंत आहे, परंतु मे महिन्यानंतर मात्र अगदी फिनिक्स पक्षाप्रमाणे आणखीन एकदा चांगल्या पद्धतीनं पुन्हा काम करतील. कारण अभिनेत्री इतक्या म्हणजे मन कोमल असतं त्यांचं, फिरणं, त्यानंतर त्यांनी स्वतःला वाहून घेतलेलं असतं अभिनय करण्यामध्ये. परंतु राजकारण्यांचं काय असतं, इकडच्या पार्टीमध्ये जाऊन तिकडच्या पार्टीमध्ये जाऊन इतकं मन कठोर बनलेलं असतं की त्यांना या साध्या गोष्टींवरती काही फरक पडत नाही. परंतु ह्या लोकांना अभिनय अभिनय करणाऱ्या लोकांना मुद्दामून ह्यामध्ये ओढलं जातं आणि स्वतःची पब्लिसिटी वाढवली जाते. मात्र ही वेळ आलेली आहे धडा शिकवण्याची. अशा पद्धतीनं पुन्हा एकदा कोणी असं काही करणार नाही आणि कोणीही कोणाची नावं घेणार नाही, असाच धडा तुम्हाला आता या ठिकाणी शिकवावा लागेल. बघूया काय होतंय. तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. कारण स्त्रीवरती नाव नावं ठेवणे आणि मुद्दामून नावं ठेवणं, आणि जर हे खरं असेल तर मात्र हे फार निंदनीय गोष्ट आहे. पण जर हे खोटं असेल तर मात्र तुम्ही पाठ सोडली नाही पाहिजे आणि पुन्हा अशा पद्धतीनं कोणीही स्त्रियांवरती शिंतोडे ओढवणार नाही याची खबर तुम्ही नक्कीच तरतूद केली पाहिजे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि तुम्हाला कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती. नमस्कार.